तर ज्या घराण्यांच्या बळावरती काँग्रेसचं राजकारण चालत होतं त्या सर्वांनी काँग्रेस जेव्हा अडचणीत आहे तेव्हा त्यांनी पक्षाला धोका दगा दिलेला आहे, पक्षाची साथ सोडलेली आहे. पण राजीव सातव यांचं कुटुंब असं करेल, Pradnya Satav असं करतील असं कोणालाही वाटलं नव्हतं. भाजपनं Pradnya Satav यांना घेऊन एक दुहेरी गेम खेळलेला आहे. हा दुहेरी गेम काय आहे हाच आपण या व्हिडिओमध्ये पाहू. सगळ्यात महत्त्वाचं, Pradnya Satav यांचं राजकारण ज्या मतदारसंघातून चालतं तो कळमनुरी मतदारसंघ, म्हणजे ते आता विधान परिषद जरी आमदार असतील तरी त्यांना असं वाटतं आहे की कळमनुरीमधलं आपलं राजकीय अस्तित्व आहे ते अस्तित्व आता पणाला लागलेलं आहे. आणि ते पणाला लावल्या लावण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे जी व्यक्ती आहे ते आहेत शिवसेनेचे आमदार संतोष बांगर. संतोष बांगर यांचं राजकारण महाराष्ट्राला नवीन नाही आहे. साम दाम दंडभेद अशा पद्धतीनं त्यांनी हिंगोलीवर आणि कळमनुरीवरती आपली सत्ता राखलेली आहे. संतोष बांगर यांनी सातव यांच्या अतिशय जवळच्या व्यक्तींना देखील फोडलेलं आहे. त्यांच्या घरातील जो आपला आचार्य असतो तो आचार्य देखील Pradnya Satav यांच्या सोबत ठेवलेला नाहीये. जो ड्रायव्हर राजीव सातव Pradnya Satav यांच्या बरोबर असायचा तो ड्रायव्हर देखील संतोष बांगर यांनी फोडलेला आहे. म्हणजे संतोष बांगर यांनी घरातील देखील माणसं फोडायला मागे पुढे पाहिलेलं नाहीये. इतका धक्का त्यांनी Pradnya Satav यांच्या एकूण राजकीय अस्तित्वाला त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांची बात करणं सोडा. संतोष बांगर यांचा नगर परिषद मतदानाच्या वेळेस व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की स्वतः मतदान केंद्रामध्ये जाऊन एखाद्या मतदाराला कुठे मतदान करायचं आहे त्याचं त्याचं बोर्ड दाखवत आहेत. त्यामुळं संतोष बांगर यांच्यासारख्या व्यक्तीच्या विरोधात लढणं हे Pradnya Satav यांना पुढच्या काळामध्ये शक्य झालं नसतं आणि त्यामुळं प्रज्ञा यांनी भाजपचा रस्ता धरलेला आहे.